नमस्कार मित्रांनो, किरन्स किचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आम्ही बनवला आहे काळा मसाला. हा मसाला आम्ही कसा बनवला आहे यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण गावठी धने मस्तपैकी भाजून घेणार आहोत. हे भाजताना यामध्ये थोडेसे तेल टाकून यांना भाजायचे आहे. धने आपल्याला जरासे गोल्डन कलर होईपर्यंत भाजायचे आहे. ते जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. धने आपले भाजून झाल्यावर त्यांना आपण एका घमिल्यामध्ये काढून घेऊया. अर्धा किलो मसाल्यासाठी आपल्याला अर्धा किलो खडा मसाला लागणार आहे. या खड्या मसाल्यातील सर्व वस्तू आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. सर्वात आधी इथे आपण दालचिनी घेतली आहे. दालचिनीमध्ये थोडेसे तेल टाकून हिलाही आपण व्यवस्थित भाजून घेऊया. काळा मसाला करताना सर्व गोष्टींमध्ये थोडेसे तेल टाकणे गरजेचे आहे. दालचिनीही व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता तिलाही आपण साईडला काढून घेऊया. आता आपण बडीशोपही सेम तशाच प्रकारे थोडीशी तेल टाकून भाजून घेऊया. बडीशोप भाजून झाल्यावर तिलाही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आता आपण दगडफूल घेऊया आणि त्यालाही व्यवस्थित तेल टाकून भाजून घेऊया. कढई जास्त तापल्यामुळे हे पटकन भाजले जात आहे. आता आपण यालाही सेम त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर जिरे, लवंग, काळी मिरी, मोठी वेलची आणि त्रिफळा यांनाही सेम तशाच प्रकारे भाजून घेऊया. कढई तापल्यामुळे हे पटापट भाजले जात आहे. आता यांनाही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये खसखस, शाही जिरे, बाजा, रामपत्री हेही सेम अशाच प्रकारे भाजून घेऊया.
आता यामध्ये आपण मगज ॲड करूया आणि त्यांनाही यामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. मगज पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. आम्ही आमच्या मसाल्यामध्ये मगज हे वापरतो. हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झाल्यावर यांनाही त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. खड्या मसाल्यामध्ये हळद, सुंठ आणि हिंग हे सगट मिळतात, त्यामुळे आपण त्यांना खलबत्त्यामध्ये थोडेसं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण यांना कढईमध्ये टाकून यांनाही सेम तशाच प्रकारे थोडेसे तेल टाकून भाजून घेऊया. यामध्ये आपण जायफळही ॲड केलेलं आहे. जायफळही थोडंसं कुटून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून झाल्यावर यांनाही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये हिरवी वेलची भाजून घेऊया. यामध्येही थोडेसे तेल टाकून यांना व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून झाल्यावर वेलचीलाही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये कसुरी मेथी भाजून घेऊया. एक किलो मसाल्यासाठी इथे शंभर ग्रॅम कसुरी मेथी वापरली आहे. कसुरी मेथी भाजून झाल्यावर तिलाही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये अर्धा किलो किसलेलं खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजताना यामध्ये तेल टाकायचं नाही हे लक्षात ठेवा. खोबरे जरा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजत राहायचं आहे. जरा वेळातच आपले खोबरंही छान असं भाजून झालेलं आहे. खोबरे आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. खोबरे भाजून झाल्यावर आता आपण तेजपान भाजून घेऊया. तेजपान भाजताना यामध्ये थोडेसे तेल टाकायचं आहे. तेजपान भाजून झाल्यावर त्यालाही आपण सेम त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण मसाल्यासाठी लागणाऱ्या वाळलेल्या लवंगी मिरच्या भाजून घेऊया. ह्या मिरच्यांचे देठ काढून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या आपण अर्धा किलो या प्रमाणात घेतलेल्या आहे. आता यामध्येही थोडेसे तेल टाकून मिरच्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जरा वेळातच आपल्या मिरच्याही व्यवस्थित भाजून झालेल्या आहे. आता ह्या मिरच्याही आपण भाजलेल्या सर्व साहित्यांसोबत एकत्र करणार आहोत. लक्षात ठेवा, यामध्ये फक्त खोबरं आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. बाकी तेल टाकून भाजलेल्या सर्व गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत.
खोबरं आपण व्यवस्थित एका पिशवीमध्ये बांधून घेऊया. आपला सर्व मसाला तयार आहे. आता ह्या मसाल्याला कांडप गिरणीमध्ये बारीक करून दळून आणायचा आहे. हे बघा मित्रांनो, आपला काळा मसाला तयार आहे. याचा सुगंधही खूप छान येत आहे आणि याचं टेक्स्चरही खूप छान असं आलेलं आहे. काळा मसाला बनवताना काही लोक कांदा वापरतात. आपण कांदा न वापरता हा मसाला बनवला आहे. याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये ठेवल्यावर हा मसाला दीड ते दोन वर्षापर्यंत चालतो आणि याला कुठला बुरा किंवा जाळही लागत नाही. तर मित्रांनो, मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.